अ, सध्या तुम्ही प्रभाग तेरामध्ये प्रचारासाठी जात आहात. नागरिकांच्या तुमच्याकडून कोणत्या अपेक्षा आहेत?
नागरिकांचे आणि रोडचे काही कामं, पुन्हा ड्रेनेजचे पण बऱ्यापैकी ड्रेनेजचे आपण पूर्ण केले. प म्हणजे अ, प्रभागात गटर असं तुम्हाला नव्वद टक्के दिसणार नाही. आणि हेच अ, विकास केल्यामुळं आम्हाला तिघांना बी इथं काहीच प्रॉब्लेम येणार नाही असं माझी खात्री आहे. आम्ही तिघंसुद्धा आणि शमशेरदादा एकाच लीडने आम्ही बहुमताने निवडून येऊ इथनं ह्या प्रभागात.
प्रभागात तुमचा जनसंपर्क
जेवढं आमचं लीड आहे तेवढंच शमशेरदादांना बी आम्ही लीड शंभर टक्के देणार.
प्रभागात तुमचा जनसंपर्क होताच, पण पुढं विजन काय आहे तुम्ही ठेवले?
हं. आता विजन अनेक आहेत, भरपूर विजन आहेत. काही प्रकारात आता आम्हाला थोडे म, कामं करायचे राहिलेत, नाही असं नाही. अ, आता रोडची कामं काही ठिकाणी राहिलेली आहेत. आता ब- काय आम्ही टाके दोन मंजूर केल्या तिथं, ते आमच्या चालू करायचे राहिल्यात. रिज रायझिंग लाईन म्हणून आम्ही डायरेक्ट सोमवार पेठेतनं इथं आणली. काही दोन भागात आम्हाला पाण्याचा बी प्रश्न जाणवतोय, पण आम्ही त्यासाठी ती लाईन आणली. थोडंसं हे आचारसंहितेमुळं काम थोडं आमचं राहिलेलं आहे, ते काम सा कंप्लीट झालं रायझिंग लाईनचं तर मी खात्री देतो की आता आम्ही निवडून गेल्यानंतर ते काम आम्ही पूर्ण करू आणि प्रत्येक नागरिकाच्या तिसऱ्या मजल्यावर पाणी जाईल एवढं आम्ही रायझिंग लाईनचं काम करून एवढा प्रेशर त्याला राहील हे आम्ही खात्रीशीर सांगतो. म्हणजे अगदी आता जे इथं कोण फिरतात विरोधक की पाण्याचा काय प्रश्न आहे, पाण्याचा काय प्रश्न आहे, अगदी मी लय नाही महिनाभरच थांबा म्हणतो, यांना पाणीचं आम्ही काय कुठं जाते दाखवतो. हं.
विरोधक विरोधक म्हणतायत की तुमचे भाजप आणि राष्ट्रवादी दहशत म्हणून एक टॅगलाईन त्यांनी केली आहे, तर काय सांगाल त्याविषयी?
हं. हं. कशाची दहशत आहे दाखवा ना तुम्ही, दहशत दाखवा ना, काय दहशत केली, कोणी दहशत केली, दहशत काय असते ते आम्हाला कळू द्या आधी, त्यांनी ते जाहीर करावं की दहशत काय असते, मग आम्ही त्याचे उत्तर देतो काय दहशत आहे ते. नमस्कार, मी राहुल भैया निंबाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मी प्रभाग क्रमांक तेरामधनं अ, सर्वसाधारण पुरुषमधून उभा आहे. माझं चिन्ह आहे घड्याळ.
मी मोहिनी मंगेश हेंद्रे, प्रभाग क्रमांक तेरामधून कमळ चिन्ह या कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहे.
नमस्कार, मी स्वरूपाली अमोल सस्ते. मी बी जे पीमधून उमेदवारी मला मिळालेली आहे.
प्रभाग
प्रभाग क्रमांक तेरामधून.
कमळ माझं.
चिन्ह कमळ आहे.